घाई, चला म्हणता तुम्ही शाळेला. येऊ कशी कशी मी शाळेला हो, येऊ कशी कशी मी शाळेला, येऊ कशी कशी मी शाळेला हो, येऊ कशी कशी मी शाळेला. म्हणा. येऊ कशी कशी मी शाळेला हो, येऊ कशी कशी मी शाळेला. आईचा स्वयंपाक झालाच नाही, आईचा स्वयंपाक झालाच नाही, ताई नवेनी घातलीच नाही, ताई नवेनी घातलीच नाही. मैत्रिणी आल्या तर बोलवायला हो, येऊ कशी कशी मी शाळेला, येऊ कशी कशी मी शाळेला हो, येऊ कशी कशी मी शाळेला. बाबांनी गणवेश घेतलाच नाही, बाबांनी गणवेश घेतलाच नाही, होता तो बी धुतलाच नाही, होता तो बी धुतलाच नाही, तोही लागलाय उसवायला हो, येऊ कशी कशी मी शाळेला, तोही लागलाय उसवायला हो, येऊ कशी कशी मी शाळेला, येऊ कशी कशी मी शाळेला हो, येऊ कशी कशी मी शाळेला. आमच्या सरांची शिस्तच भारी, आमच्या सरांची शिस्तच भारी, शाळेच्या आवारात सार सा घालतात फेरी, शाळेच्या आवारात घालतात फेरी, त्यांना पाहू त्यांना पाहून लागले दचकायला हो, येऊ कशी कशी मी शाळेला, येऊ कशी कशी मी शाळेला हो, येऊ कशी कशी मी शाळेला. मराठीत मार्क आठच बाई, मराठीत मार्क आठच बाई, गणितात मार्क पाचच बाई, इ- गणितात मार्क पाचच बाई, इंग्रजी काही कळतच नाही, इंग्रजी काही कळतच नाही. लागले मी हो थपकायला हो, येऊ कशी कशी मी शाळेला. येऊ कशी कशी मी शाळेला हो, येऊ कशी कशी मी शाळेला. ब- बाबा गेले हो शेताला, बाबा गेले हो शेताला, आई गेली हो कामाला, आई गेली हो कामाला. मला सांभाळत माझ्या भावाला हो, येऊ कशी कशी मी शाळेला. येऊ कशी कशी मी शाळेला हो, येऊ कशी कशी मी शाळेला. येऊ कशी कशी मी शाळेला हो, येऊ कशी कशी मी शाळेला. जोरात टाळ्या.